नमस्कार, welcome to me homemaker. आज RAKSHA BANDHAN आहे आणि त्यानिमित्तानेच माझी मुलगी साक्षी ही रांगोळी काढत आहे आज. तर जी पाटाभोवती आपण रांगोळी काढतो ती काढत आहे. तर रांगोळी काढायला तिला पण खूप आवडतं, म्हणून ती म्हणाली का आज मीच काढेल. तर छानशी अशी रांगोळी झाली होती तयार ही, पण शूट करायचं म्हणून जरा बराच वेळ लागला. तर सणावाराच्या वेळेला छान वाटतं रांगोळी काढायला. तसं तर मी रोजच रांगोळी काढते बाहेर. आणि हे जे पक्षी आहेत यांचं तर रोजचं आमच्या इथे आता नाश्ता आणि छानसं त्यांचं जेवण वगैरे असतंच. आणि खूप छान वाटत होतं, हे आवाज येत होता त्यांचं. तर हे झाकणाच्या मदतीने हिने अशी काढून घेतली आहे आणि आता कलर भरते. तर अगदी साधी आणि सिंपल अशी रांगोळी आहे.
तर इथे रांगोळी काढून झालेली आहे. खूप मस्त असं कलर दिसत आहे आणि अगदी व्यवस्थित काढली गेली आहे. इथे ताट तयार केलं आहे राखी बांधण्याकरता आणि हा माझा मुलगा सिद्धेश. तर हे लोक जेवढी मस्ती करतात तेवढेच भांडण पण करतात मोठे झाले तरी. तर तिने तांदळामध्ये ते कुं कुंकू व्यवस्थित लागावं म्हणून थोडंसं पाणी टाकलं आणि त्या ताटामध्ये भरपूर पाणी होऊन गेलेलं. तर तो म्हणतोय का तिथे आता त्या ताटामध्ये तांदळासोबत पाणी आहे आणि दिव्यामुळे तिथे भात तयार होऊन होणार. आणि हेच बडबड करता करता त्यांचं रक्षाबंधन झालेलं आहे. तर दुसरी राखी ही तिने तिच्या आवडीची घेऊन आली होती, ती बांधत आहे. आणि जी पहिली बांधली आहे ती मी घरी बनवली होती, ती राखी आहे. तर अशा पद्धतीने आमच्या घरी हा रक्षाबंधनचा प्रोग्राम झाला आहे. तर गिफ्ट त्याच्याकडे नाही म्हणून सांगतोय तो आणि पैसे दिले.
मी काही दिवसांपूर्वी आमच्या गावी bhusawalला गेले होते आणि तिथून मी हे छान असे लालसर असे लसूण, गावरान लसूण घेऊन आले आणि त्याचबरोबर भरीतचं वांगं, तीन ते चार वांगे आणले होते आणि ही मॅगी केली होती या लोकांनी. तर तीन ते चार वांगे आणले होते, तर बाकीच्या वांग्यांचं भरीत केलं आणि एक वांगं भाजीसाठी. आणि हिचा हा अभ्यास राहून गेलेला होता तर तो करत आहे. मी अद्रक लसूणचा मसाला करणार आहे, तर त्यामध्ये आलं लसूण, सुकं खोबरं आणि जिरं टाकून घेते. तर याच पद्धतीने हा मसाला केला जातो आमच्याकडे आणि आठ आठ दिवसांकरता अगदी व्यवस्थित राहतं फ्रीजमध्ये हे. तर याचं प्रमाण म्हणजे लसूणचं थोडंसं क्वांटिटी जास्ती असते आणि खोबरं, सुकं खोबरं आणि आलं हे समप्रमाणात असतात, म्हणजे लसूणपेक्षा थोडंसं कमी, आणि जिरं दोन ते तीन चमचे घ्यायचे. हे आता वाटून घेणार आहे. तर थोडंसं पाणी टाकून वाटायला लागतं, कारण तसंच हे बारीक होत नाही. तर मी थोडंसं पाणी टाकून हे छान पेस्ट करून घेतली आहे. आणि हे आठ ते दहा दिवसांकरता ठेवते, कारण मला सकाळी टिफिन वगैरे करण्याकरता मसाला लागतो. आणि हा मसाला मी जवळजवळ सगळ्याच भाज्यांमध्ये टाकते, डाळीमध्ये पण टाकते मी. तर हे मी एका बॉटलमध्ये भरून ठेवत आहे. अगदी एक चमचा पण भाजीमध्ये टाकला तरी खूप छान भाजी होते याची. आणि डाळीमध्ये पण, डाळ जेव्हा आपण कुकरला लावतो त्यावेळेला टाकून तुम्ही एकदा करून बघा, खूप छान डाळ लागते या मसाल्याने. तर हे आता मी फ्रीजमध्ये ठेवून देणार आणि जो राहिलेला मसाला आहे तो मी भाजी करता वापरेल. तर इथे मी तीन मोठे बटाटे आणि जो वांगा आणला होता एक, तो कापून घेतला आहे आणि त्याला पाण्यातच ठेवायचं, कारण वांगं लगेचच काळं पडतं. टोपात मी तेल घेऊन घेतलं आहे, जिरं मोहरी टाकूयात आणि हिंग, कढीपत्ता. तर या प्रकारची वांग्या बटाट्याची भाजी आमच्या इथे सगळ्याच कुठलाही प्रोग्राम असला तरी आमच्या इथे हीच भाजी केली जाते bhusawalला. तर तुम्ही पण जर bhusawalचे असणार तर मला कमेंटमध्ये सांगा का तुम्ही ही वांग्या बटाट्याची भाजी कशी करतात ते. एक कांदा टाकून घेतला आहे मोठा, बारीक चिरून घेतलेला आहे.
तर कांदा व्यवस्थित परतला गेला का यामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकून घेणार आहे. दोन चमचेभर एवढं मसाला टाकून घेतला आहे आणि नंतर मिक्सरमध्ये थोडंसं पाणी टाकून भाजी भाजीमध्ये नंतर टाकला होता. तर मसाला छान परतला गेला आहे. आता यामध्ये मसाले टाकूयात. तर अर्धा चमचा एवढी हळद टाकणार आहे. ही लाल मिरचीची पावडर खूप जास्त तिखट नाही आहे म्हणून दोन चमचे टाकते आहे आणि धणे पावडर एक चमचा मिक्स करून घेऊयात. यात आता मी हे वांगे बटाटे टाकून घेणार आहे. मीठ टाकूयात चवीप्रमाणे आणि छान मिक्स करून याला झाकून ठेवून द्यायचं आहे. तर कमीत कमी दहा ते पंधरा मिनटं तरी लागतात ह्या भाजीला होण्याकरता. आणि अशी हिरव्या वांग्यांची भाजी खूप छान वाटते, भरीतच्या वांग्याची. तर भरीत भरीत पण खूपच मस्त लागतो या वांग्यांचा. काळ्या वांग्यांपेक्षा या वांग्यांचं भरीत खूप छान वाटतं. तर इथे दहा ते पंधरा मिनिटांनंतर मी हा गॅस सॉरी मी हा टो झाकण उघडला आहे आणि बटाटे बऱ्यापैकी शिजले आहेत. तर मी मध्ये थोडंसं पाणी पण टाकून घेतलं होतं आणि एक टमाटा टाकूयात. एक मोठा टमाटा चिरून घेतलेला तो टाकला आहे. टमाटा टाकल्यानंतर पण आपण एक पाच मिनिटांसाठी हे भा होऊ देणार आहे. तर झाकण लावून ठेवून द्यायचं आहे. तर इथे टमाटे, वांगा आणि भाजी सॉरी बटाटे छान शिजले आहेत आणि भाजी आपली तयार झालेली आहे. कुठलाही दुसरा गरम मसाला वगैरे टाकण्याची गरज नसते. ही भाजी अशीच खूप छान वाटते. तर मी गॅस बंद करून ह्यात कोथिंबीर टाकून घेतलं आहे लास्टला. आता आपण जेवायला वाढूयात. तर मी आज मिरचीचे भजे केले आहेत, पापड वाढून घेते, त्यानंतर डाळ भात, वांग्या बटाट्याची भाजी आणि चपाती. तर असा हा आमचा आजचा मेनू आहे. व्हिडिओ कशी वाटली ती नक्की सांगा. लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट पण करा प्लीज. आणि तुम्हाला रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.